श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. गणपती बाप्पांची अतिशय आवडती तिथी म्हणजे संकष्टी चतुर्थी आणि या दिवशी गणेश तत्व जे आहे तर ते सर्वात जास्त सक्रिय असते, कार्यशील असते. त्यामुळे आपण या दिवशी गणपती बाप्पांचे जर काही उपाय केले तर शंभर टक्के आपल्याला याचे फळ जे आहे तर ते मिळत असते. ही तिथी जी आहे तर ती गणपती बाप्पांना समर्पित आहे आणि आपल्या आयुष्यातील संकटे, दुःखे हरण करण्याचे काम जे आहे तर ते आपले बाप्पा करत असतात. बाप्पा आपल्या भक्तांना कधीही निराश करत नाहीत. असाच एक हळकुंडाचा उपाय आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. संकष्टी चतुर्थी यावेळची जी आहे तर ती बुधवारी आलेली आहे, त्यामुळे अतिशय असा चांगला योग सुद्धा जुळून आलेला आहे. कारण बुधवार जो आहे तर तो गणपती बाप्पांचा वार आहे आणि तुम्ही बुधवारी जर काही उपाय केले तर याचे फळ सुद्धा आपल्याला शंभर टक्के मिळत असते. बुधवार आणि संकष्टी चतुर्थी तर असा हा योग आहे आणि या योगावरती आपण जर एखादा उपाय केला तर हा उपाय कधीही वाया जाणार नाही. तर असाच एक हळकुंडाचा उपाय आपण या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. या उपायासाठी आपल्याला लागणार आहे ते म्हणजे हळकुंड लागणार आहे, त्यानंतर लाल कापड किंवा पिवळं कापड घ्या किंवा लाल धागा सुद्धा लागेल. तर एवढे साहित्य आपल्याला या उपायासाठी लागणार आहे. हा जो उपाय आहे तर तो तुम्ही घरी करू शकता आणि तुम्ही मंदिरामध्ये जाऊन जरी केला तरी सुद्धा चालेल. आता हळकुंडाचे छोटे छोटे मी तुम्हाला तीन ते चार उपाय सांगणार आहे, तर यापैकी कोणताही एक उपाय तुम्ही करू शकता. गणपती बाप्पांची तुम्ही तुम घरच्या घरी विधिवत पूजा करायची आहे. तुम्ही उपवास करत असाल नसाल तरीसुद्धा हा उपाय जो आहे तर तो करू शकता. संकष्टी चतुर्थीचे आपण जर उपवास केले, व्रत केले तर आपल्याला याचे फळसुद्धा एक वर्षाच्या आत लगेच मिळत असते. त्यामुळे तुम्ही जर संकष्टीचे व्रत करत असाल तर अतिशय चांगली गोष्ट आहे. परंतु जरी तुम्हाला काही कारणाने हे व्रत करणे शक्य होत नसेल तरीसुद्धा तुम्ही हे जे उपाय आहेत तर हे उपाय करू शकता. हे उपाय जे आहेत तर ते स्त्री पुरुष कोणीही करू शकतात. आता काय करायचं आहे तर बुधवारी बाप्पांची पूजा वगैरे झाल्यानंतर बाप्पांना आपल्याला हळदीचा टिळा लावायचा आहे. तसेच बाप्पांना आपल्याला हळकुंड जे आहे तर ते अर्पण करायचे आहे. एक हळकुंड घ्या, तुमच्या उजव्या हातामध्ये घ्या. एकशे आठ वेळेला तुम्हाला श्री गणेशाय नमः श्री गणेशाय नमः म्हणायचं आहे आणि बाप्पांना हे जे हळकुंड आहे तर ते आपल्याला अर्पण करायचं आहे. यामुळे जीवनातील सर्व संकटाचे निवारण होते. तसेच गणपती बाप्पांना हळकुंड हे अतिशय प्रिय आहे. यामुळे आपल्या घरामध्ये पैसा येऊ लागतो. आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या कमी व्हायला मदत होत असतात आणि दुसऱ्या दिवशी हे हळकुंड तुम्ही विसर्जित करू शकता. घरामध्ये पैसा टिकत नाही, घराची प्रगती होत नाही तर तुम्हाला काय करायचं आहे तर गणपती बाप्पांसमोर एक लाल रंगाचं कापड ठेवायचं आहे आणि त्यावरती आपल्याला हळकुंड ठेवायचं आहे.
तुम्हाला उजव्या हातामध्ये हे हळकुंड अगोदर घ्यायचं आहे आणि यानंतर तुम्हाला गणपती अथर्वशीर्ष जे आहे तर ते अथर्वशीर्ष म्हणायचं आहे आणि यानंतर हे हळकुंड या लाल कपड्यावरती ठेवून आपल्याला या लाल कपड्याची पोटली तयार करायची आहे आणि ही पोटली गणपती बाप्पांचे स्मरण करून त्यांना प्रार्थना करून त्यांच्या चरणाजवळ आपल्याला ठेवायची आहे. ही पोटली घेऊन तुम्ही मंदिरामध्ये जरी गेलात तरी बाप्पांच्या चरणांना स्पर्श करून ही पोटली पुन्हा घरी आणायची आहे आणि घरी आपल्या गणपती बाप्पा जे आहेत तर त्यांच्यासमोर ठेवायची आहे. मंदिरात जाणे शक्य नसेल तर तुम्ही घरीच हा जो उपाय आहे तर तो केला तरीसुद्धा चालेल. आणि त्या दिवशी चंद्रोदय झाल्यानंतर म्हणजे रात्री जेव्हा चंद्रोदय होईल तर त्यानंतर तुम्हाला ही जी पोटली आहे तर ती तिजोरीत ठेवायची आहे. यामुळे काय होतं तर तुमच्या आयुष्यात ज्या काही पैशासंबंधीच्या अडचणी आहेत तर त्या अडचणी ज्या आहेत तर त्या हळूहळू दूर व्हायला मदत होत असते. आणि ज्योतिषशास्त्रामध्ये सुद्धा हा जो उपाय आहे तर तो अतिशय प्रभावी असा उपाय सांगितलेला आहे. चंद्रोदय जो आहे तर तो रात्री नऊ वाजून चोवीस मिनिटांनी होणार आहे. त्यामुळे नऊ चोवीस नंतर किंवा साडेनऊ नंतर तुम्ही ही पोटली उचलून तिजोरीमध्ये ठेवू शकता. यानंतर अगोदर सांगितल्याप्रमाणे बाप्पांना हळदीचा टिळा तुम्ही या दिवशी लावू शकता. मग तुम्ही मंदिरामध्ये जाऊन लावला तर अतिशय चांगलं, कारण कसंही असलं तरीसुद्धा आपलं जे घर आहे तर त्या घरामध्ये थोडी का होईना पण नकारात्मकता असते आणि मंदिरातलं वातावरण हे सर्वात जास्त सकारात्मक असतं. त्यामुळे शक्य असेल तर मंदिरामध्ये जाऊन बाप्पांना टिळा लावा, म्हणजे हळदीचाच टिळा लावायचा आहे. तसेच तुम्ही जर एखाद्या महत्त्वाच्या कामाला जाणार असाल तर तुम्ही स्वतःला सुद्धा हळदीचा टिळा लावू शकता. तुम्ही अनेक समस्येने जर ग्रासलेले असाल, पैशाच्या अडचणी असतील तर तुम्हाला काय करायचं आहे तर पाच हळकुंडे आणि एक रुपया घ्यायचा आहे. गणपती बाप्पांसमोर पिवळे कापड आपल्याला ठेवायचं आहे आणि या पिवळ्या कपड्यामध्ये आपल्याला हे जे पाच हळकुंड आणि एक रुपया आहे तर हे गुंडाळायचं आहे, म्हणजे पोटली तयार करायची आहे आणि बाप्पांसमोर ही पोटली ठेवायची आहे. आणि बाप्पांसमोर तुम्हाला एक तुपाचा दिवा लावायचा आहे. जोपर्यंत हा दिवा प्रज्वलित आहे तोपर्यंत पोटली बाप्पांसमोरच राहू द्यायची आहे आणि दिवा जेव्हा विजेल तर त्यानंतर ही पोटली जी आहे तर ती आपल्याला उचलायची आहे आणि आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. हा सुद्धा उपाय तुम्ही करू शकता. किंवा दुसरा एक उपाय आहे तो म्हणजे पिवळ्या कपड्यावरती तुम्हाला एक हळकुंड ठेवायचा आहे, ते त्या कपड्यामध्ये गुंडाळायचं आहे आणि अथर्व शीर्षाचं पठण आपल्याला करायचं आहे. आणि हे हळकुंड तसंच पिवळ्या कपड्यामध्ये तुम्हाला त्या दिवशी म्हणजे पूर्ण दिवसभर गणपती बाप्पांसमोर ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी स्नान वगैरे झाल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करून ही जी पोटली आपण केलेली आहे तर ती उचलायची आहे आणि तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायची आहे. आणि याच्याबरोबरच आपल्या आयुष्यातील दुःखे, संकटे, अडचणी ज्या आहेत तर त्याचे सुद्धा विसर्जन होते. तर असे सोपे सोपे उपाय आहेत.